तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत होणं हे गरजेचं आहे की दिव्यांगासाठी एक चॅटबोट आलेला आहे. त्यावर आपण कसली माहिती विचारा महाराष्ट्र शासनाबद्दल ते आपल्याला मिळणार आहे. तर इथं काय म्हणते मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो आणि तो चॅटबोट कसा काम करतो ते पण तुम्हाला मी सांगतो. दिव्यांग कल्याण विभागातील दिव्यांग व्यक्तीसाठी AI आधारित WhatsApp chatbot 7821922775 क्रमांक कार्यान्वित आहे. दिव्यांग व्यक्तीसाठीच्या असणाऱ्या योजनासह तक्रार निवारण व्यवस्था एक क्लिकवर उपलब्ध करून देणे हा या सेवेचा मुख्य उद्देश आहे. त्यांना योजनेची माहिती मिळावी किंवा तक्रारी दाखल करता येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या चॅटबोटमध्ये भाषणी तंत्रज्ञान आधारित व्हॉइस नोटद्वारे तक्रार नोंदवण्यासाठी व्यवस्था आहे. सेल्फ-ट्रॅकिंग सुविधेमुळे तक्रारीची सद्यस्थिती थेट WhatsApp app तपासणीत येईल. भाषणी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने टाईप करणे शक्य नसल्याने व्यक्ती आपली तक्रार मराठी किंवा इंग्रजी भाषेत आवाज रेकॉर्ड करून पाठवू शकतात, असे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, दिव्यांगासाठी अत्यंत असा एक चॅटबोट आलेला आहे की आपल्याला बऱ्याचदा असं असते की आपल्याला योजना माहीत नसते महाराष्ट्र शासनामध्ये कोणकोणत्या योजना आहे आणि आपल्याला बऱ्याचदा कंप्लेंट कुठं करायची, दिव्यांगासोबत काही झालं तर ते पण आपल्याला माहीत नसते. तर त्याचसाठी आपल्याला एक चॅटबोट आलेला आहे. तो चॅटबोट आपण आता बघणार आहे काम कसं करते. तर तुम्ही बघू शकता इथं मी चॅटबोटचा नंबर घेतलेला आहे. तर इथं चॅटबोटचा नंबर आलेला आहे. तर इथं सर्वात पहिले मी हाय मेसेज करतो. हाय मेसेज केल्यानंतर मला काय येतात ते पण बघा. तर हाय मेसेज केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं मला "Please choose your preferred language", म्हणजे कृपया तुमची पसंतीची भाषा निवडा. तर मी मराठी निवडतो. तर मराठी निवडल्यानंतर मला समोर काय येतात ते पण बघा, बघू शकता इथं. नमस्कार, महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग सहाय्यक सेवेत तुमचे स्वागत आहे. मी तुम्हाला शासकीय योजना, तक्रार नोंदणी आणि तक्रार स्थिती तपासण्यात मदत करू शकतो. आज मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? कृपया खालील पर्यायामधून निवडा. तर आपल्याला एक पर्याय निवडायचा इथं. राज्य सरकार योजना माहिती, केंद्र सरकार योजना, नवीन तक्रार नोंदणी, तक्रार स्थिती तपासा. तर मला पाहिजे राज्य सरकार योजनेची माहिती. तर मी राज्य सरकार योजनेची माहिती करतो आणि सेंड करतो. तर मी आता सेंड केला आहे. तर आता मला काय येणार ते पण बघून घ्या. तर इथं बघा, तुम्ही राज्य सरकारच्या योजना निवडल्या आहेत.
महाराष्ट्र सरकारकडून उपलब्ध झालेल्या योजनांची यादी इथे आहे. त्यांचे फायदे, पात्रता आणि अर्ज कसा करायचा याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी कृपया यादीतून एक योजना निवडा. तर आता मला कोणची योजना पाहिजे? स्वयंरोजगार योजना, राज्य मॅट्रिक योजना, राज्य मॅट्रिक पूर्व योजना, विवाह प्रोत्साहन योजना, गुणवत्ता पुरस्कार, स्वरोजगार, अशा खूप साऱ्या योजना आहेत. तर मी स्वयंरोजगार योजना निवडतो आणि समोर करतो. तर तुम्ही ते पण बघू शकता, मी समोर गेलो आहे. आता ते मला पूर्ण योजनेची माहिती सांगा. योजनेचे नाव, प्रशिक्षित दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य. लाभ, राज्य शासनामार्फत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारी पूर्ण उपकरणे संच विकत घेण्यासाठी रुपये 1000ची आर्थिक मदत केली जाणार आहे. पात्रता काय आहे? अर्जदाराने शासकीय संस्था किंवा शासन मान्यता संस्थेत व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण असावे. त्यानंतर अर्जदार किमान 40% दिव्यांग असावा. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर ते पण बघू शकता. योजनेचे उद्दिष्ट आहे स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी शासकीय संस्थांमध्ये किंवा एखाद्या मान्यताप्राप्त संस्थेमध्ये व्यावसायिक प्रशिक्षण घेत असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना उपक्रमाच्या खरेदीची सुलभीकरणासाठी आर्थिक अर्थसहाय्य देणे. तर मित्रांनो, ह्या चॅटबोट अत्यंत आपल्याला आवश्यक आहे. तर तुम्ही इथं दुसरं पण निवडू शकता, तक्रार पण करू शकता, सर्व काही करू शकता या चॅटबोटमधून. मी तुम्हाला हा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.